कारंजा लाड शहर बनले गुटखा विक्रीचे माहेरघर. शहरामध्ये मोठ्या प्रमाणात होत आहे गुटखा विक्री. या गुटखा विक्रीला लगाम कोण लावणार? वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड हे शहर मोठी बाजारपेठ असून शिक्षणासाठी सुद्धा प्रसिद्ध असे शहर आहे. या शहरामध्ये अनेक प्रकारच्या नामांकित शाळा आणि महाविद्यालय असल्यामुळे संपूर्ण वाशिम जिल्ह्यामधूनच नव्हे तर विदर्भामधून शिक्षणासाठी कारंजा येथे विद्यार्थी येतात. शिक्षणाची काशी आणि जैनांची काशी असा सुद्धा या गावाचा नावलौकिक आहे. या नामांकित शहराला मागील काही वर्षांपासनं गुटखा विक्रीचे माहेरघर असा धब्बा लागला होता. कोरोना काळातील लॉकडाऊनमध्ये किराणासुद्धा नागरिकांना मिळत नव्हता. मात्र कारंजा शहरामध्ये छुप्या पद्धतीने गुटखा पाचपट भावाने विकला जात होता. शहरामध्ये ये जा करणाऱ्या प्रत्येक प्रमुख मार्गावर शासनाची नाकेबंदी असताना सुद्धा लाखो रुपयांचा गुटखा शहरातून बाहेर जात आणि आत येत होता. अशावेळी कारंजा शहराचे कार्यतत्पर तहसीलदार धीरज मांजरे यांनी मात्र शहरातील गुटखा माफियांच्या मुसक्या आवळल्या. अनेक ठिकाणी स्वतः गुटख्यांच्या गोडाऊनवर धाडी मारून लाखो रुपयांचा गुटखा जप्त केला. शहरातील अनेक गुटखा विक्रेत्यांवर संबंधित विभागास कठोर कार्यवाही करण्यास भाग पाडले आणि काही दिवसातच शहरामधील गुटखा व गुटखा माफिया हे दोन्ही हद्दपार होत असल्याची चिन्हे दिसू लागली. मात्र हे अच्छे दिन शहरामध्ये फार काळ टिकू शकले नाही. कारंजा तालुक्याच्या राजकीय क्षेत्रामध्ये मोठी घडामोड घडून आली आणि नेमक्या याच वेळी परत एकदा शहरातील गुटखा माफियांनी आपली कात टाकली. परत चौकातील टपरीपासून ते किराणा दुकानपर्यंत गुटखा विक्री राजरोसपणे सुरू झाली. एवढेच नव्हे तर अनेक प्रकारच्या गुटख्यांचे कारखानेसुद्धा छुप्या पद्धतीने कारंजा शहरामध्ये सुरू असल्याची कुजबूज कानावर येत आहे. राजरोसपणे या गुटख्याची आवक जावक सुद्धा सुरू झालेली आहे. गुटखा व्यावसायिकांचे केंद्रबिंदू सद्यस्थितीमध्ये वाशिम जिल्ह्यातील कारंजा शहरापासून जवळच असलेले मानोरा हे गाव असल्याची जनचर्चा आहे. पूर्णपणे बंद होत असलेला गुटखा व्यवसाय परत एकदा खुलेआमपणे कसा काय सुरू होतो? कदाचित याला जबाबदार कारंजा तालुक्यात झालेली राजकीय घडामोड तर नाही ना, असा प्रश्न शहरातीलच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यातील नागरिकांना पडलेला आहे. त्यामुळे आता या गुटखा माफियांच्या मुसक्या कोण आवळणार आणि राजरोसपणे सुरू असलेल्या गुटखा विक्रीला लगाम कोण लावणार असा प्रश्नसुद्धा शहरातील नागरिकांना पडलेला आहे. विदर्भ न्यूजकरिता अक्षय लोटे यांचा हा विशेष वृत्तांत.